आपला इथे जवळा तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वांग बटाट सुकट किंवा सुका जवळा अशी बनवणार आहोत भाजी आणि खूप टेस्टी असते. इतर मच्छीपेक्षा पण वांग सुकट आणि बटाट खूप छान लागतो, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत. तर मग आपण आज बनवणार आहोत. हे पहा, मी आता ही सुकट घेतलेली आहे, सुका जवळा. तर तो मी आता एक 2-3 पाण्यात धुवून घेणार आहे. तर यामध्ये आपण वांग टाकणार आहोत. वांग सुकटमध्ये मस्त मिक्स झालं की खूप छान लागतं. आणि त्यामध्ये एक बटाट पण टाकणार आहोत आपण. वांग असं आपण बारीक कट करून घेणार आहोत. तुम्ही थोडे वांग्याचे मोठे काप ठेवले तरी काहीच हरकत नाही, पण थोडे छोटे केले ना की मग सुकटीमध्ये किंवा सुक्या जवळ्यामध्ये मस्त मिक्स होतात. त्यामुळे मी इथे थोडे छोटे छोटे तुकडे करते. आणि इथे मी एक बटाट घेतलेला आहे, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण हे एक 2-3 पाण्यात धुवून घेणार आहोत चांगलं. हे पहा, मी चांगले एक 2-3 पाण्यात धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे त्याच्यामध्ये पाणी आहे ते काढून घेऊया आणि त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत, आपला घरगुती मसाला, हळद आणि हिंग. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. त्यानंतर कांदा. आपला कांदा थोडा शिजू देऊया आता. आता आपला कांदा चांगला शिजत आलेला आहे. आता आपण हा जवळा टाकणार आहोत.
या जवळ्यामध्ये ना वांग, बटाट अशी करून केली ना खूप छान लागते. त्यासोबत भाकरी किंवा चपाती आणि भातासोबत पण छान लागते, एकदम भन्नाट अशी. इतर मच्छीला सुकट मागेच ठेवते पण. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत थोडंसं, आपला बटाट शिजेपर्यंत, आणि झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. वास मस्त आलेला आहे. वांग आणि सुकट असेल तर काय मस्तच, वास खूपच छान येतो. आता एक 7-8 मिनिट झालेली आहेत. आता आपण बघणार आहोत. आपलं वांग चांगलं शिजलेलं आहे, बटाट पण चांगला शिजलेला आहे पहा. आपल्याला यामध्ये आता थोडासा चिंचेचा कोळ टाकायचा आहे. आपण आधी नाही टाकला चिंचेचा कोळ, कारण बटाट आणि वांग शिजण्यासाठी आधी नाही टाकला. आता आपलं बटाट पण शिजलेलं आहे आणि वांग पण शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. जास्त नाही टाकायचा आपल्याला, थोडाच टाकायचा आहे. आपल्या सुकटीला किंवा सुक्या जवळ्याला वास मस्त आलेला आहे आणि झालेला पण आहे मस्त. हे सुकटीमध्ये ना हे वांग चांगलं शिजलं ना, एकजीव झालं ना की टेस्ट पण भारी लागते. आपण एक आणखीन 5-6 मिनिट ठेवणार आहोत. 5-6 मिनिट झालेले आहेत, वास मस्त झाला आहे. आपली सुकट झालेली आहे, कलर पण भारी आलेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत.
आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपला इथे वांग सुकट तयार झालेला आहे. खूप छान लागतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.